अमृतरूपी काव्याचे पिल्ले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास आज मी आपणास आदर्श दिनचर्याची माहिती सांगून त्याच्यावर कवितासुद्धा आपल्याला म्हणून दाखवणार आहे. तो आपण आपलं आरोग्य आणि आपली दिनचर्या कशी ठेवायची याबद्दलची माहिती पहा. आपण रोज सकाळी लवकर उठायचं म्हणजे आपलं आपल्याला आनंद वाटतो. आणि आपण पूर्वीच्या काळापासूनच काय म्हणत होतो, लवकर उठे लवकर निजे तो या ज्ञान संपत्ती आरोग्य भेटे. हा पूर्व काळापासून आपला नियमच आहे. आणि लवकर उठणे हे आरोग्याच्या दृष्टीनं अति चांगलं असतं. तर अशा प्रकारे आपण आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आता हे बघा, मी या वयातसुद्धा पंच्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करूनसुद्धा मी लवकर उठते आणि चहा पान झाल्यावर थोडा वेळ बाहेर फिरते. आणि बाहेर फिरणं म्हणजे आपलं हृदय असं बरं वाटतं. सुदृढ होण्याचा कसं मार्ग म्हणजे सुदृढ होण्याला त्याला फिरण्याची कशी पुष्टीच मिळते. तर अशा प्रकारे आपण आणि असं रोज फिरल्याने, नियमित व्यायाम केल्याने, नियमित फिरल्याने आणि नियमित हे करणे आपण आजारापासून मुक्त राहतो. आणि एवढं काय, सकाळी सूर्य मग आपण काय करतो, सूर्योदयाला नमस्कार करतो, पूजन करतो, पूजापाठ करता, काय करता, सकाळच्या वेळी काही देव पूजा करतात. आणि ते झाल्यावर आपण थोडा नाश्ताही करतो. नाश्ता झाल्यावर आणि मग काय करतो तर आप आपल्याला नाश्ताही असं असं प्रोटीनयुक्त एकंद खावं आणि थोडं दूध प्यावं हळद टाकून, म्हणजे आपल्याला त्याचंही आपलं मी असं दिनचर्या रोज सांभाळते. आणि मग असं रोज असं पाच दहा मिनिटही आपण व्यायामच करला तर आपली दिनचर्या चांगलीच राहते. एवढंच काय, सकाळी नियमित पेपर वाचण्यापेक्षा ते पेपरामध्ये वायफळ बातम्या असतात, तर त्या वाचण्यापेक्षा आपण एखादे पुस्तक घ्यायचं, मग त्या पुस्तकातलं ज्ञान आपण संपादन करायचं. अशा प्रकारे मी माझी दिनचर्या रोजची चालूच असते. आणि एवढंच काय, मग आता दहा अकरा वाजले, मग जेवणाच्या वेळीसुद्धा आपलं जीवनसत्वयुक्त युक्त जेवण जेवण करून घेते बारा वाजेनंतर. असं सगळं फिरून फारून झाल्यावर आणि मग काय करते तर जेवणापूर्वी मग जेवताबरोबर न झोपता थोडं फिरायचं. आणि आपल्याला जर काही पुस्तकाचा नादच असला, थोडं पुस्तकही वाचायचं. आपल्याजवळ असतातच दोन चार पुस्तकं टेबलवर ठेवलेले, कोणतंही पुस्तक घ्यायचं आणि आपण तर जेवलेलेच असतो, म्हणून आपण काय करतो की वाचता वाचताही आपल्याला झोप लागून जाते. मग असं ते साडेतीन चारला परत उठायचं, चहापान क घ्यायचं आणि बाहेर पडायचं, निवांत ठिकाणी पडायचं, शेजाऱ्याशी संपर्क साधायचा, लहान मुलं खेळत असले त्यांच्याजवळ जायचं. आपल्याला काही गाण्याचा, संगीताचा, व्हिडिओचा नाद असला एकांत ठिकाणी तिथं जायचं आणि मग तिथं आपलं मनसोक्त आपलं ते कला उपभोगायची आणि संपादित करायची. जसं आता एखाद्याला गायनाचा तो गाणे म्हणेल एखाद्या ठिकाणी त्याचं त्याचे मन करमणूक करेल. आता मला व्हिडिओ करायचं नाद आहे, मी एखाद्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ करेन आणि मग तिथून परत आल्यावर भेटले संध्याकाळी शेजारी पाजारी, त्यांच्याशी बोलणं, लहान मुलं खेळत असले त्यांच्यामध्ये बोलायचं, काय खेळताय काय नाही, त्याचं बोट धरून हसून खेळून आपलं आनंददायी जीवन जगायचं. आणि संध्याकाळच्या वेळी आल्यावर वेळेवरच जेवण करायचं आणि वेळेवर जेवण झाल्यावर परत झोपा झोपायच्या वेळी आपलं आथरून विथरून व्यवस्थित करून मग झोपायचं. ते केव्हा झोपायचं? दहा अकराच्या दहाच्या पुढे साडेदहापर्यंत. आणि मग असं म्हणतं, झोपायच्या वेळी काही मंत्र म्हणायचा. सत्य संकल्पाचा दाता भगवान सर्व करे पूर्ण मनोरथ, नीचे संकल्पाचा प्रदाता सैतान सर्व निसंदन करे दुःस्वप्न दुःशकुन दुर्गती दौर्मनस्य दुर्भिक्ष दुर्व्यसन दुस दुरेसांची उत्पात ताप विषमिती मसद्ग्राती बाधिते नाशे तुम्ही जपता महेशा. तर मी असं मंत्र म्हणते, कोणी लोक झोपताना दुसरंच काही म्हणत असेल तर अशा प्रकारे आपण दहाच्या पुढे झोपून जायचं निवांत आणि सात तास झोप घ्यायचं आणि सकाळी उठायचं. अशा प्रकारे मी माझी रोजची आदर्श दिनचर्या पाळत असते. त्याच्यामुळे मला मी पंच्याऐंशी वर्षाच्या घरात जगते आहे, तरी पण मला आजार नाही किंवा कोणत्या रोगाने सुद्धा पीडित नाही. तर यावर मी कवितासुद्धा लिहिलेली आहे, ती पहा.
आपल्या आपल्या दिनचर्येत कधी खंड पाडू नका. आपल्या दिनचर्येत कधीही खंड पाडू नका आणि बंधनं पाळून आरोग्य सांभाळा. नियमित वागून आरोग्य सांभाळा. लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान संपत्ती आरोग्य लाभे. दररोज फिरून या, हृदय ठेवा सुदृढ आपले. दररोज सकाळी फिरून या, हृदय ठेवा सुदृढ आपले. सूर्याला नमस्कार, सूर्य नमस्कार, पारायण, पूजापाठही करा. आगळे वेगळे पुस्तक वाचून ज्ञान संपादित करा. सूर्यनारायण नम सूर्य नमस्कार, पारायण, पूजापाठ करा आणि आगळे वेगळे पूजापाठ नियमित करा, नियमित. आणि आगळे वेगळे पुस्तक वाचून ज्ञान करा संपादित. वेळेवर नाश्ता, वेळेवर जेवण करावे, जीवनसत्वयुक्त. वेळेवरच नाश्ता, वेळेवरच जेवण करावे, जीवनसत्वयुक्त. सुदृढ शरीर सांभाळूया, जीवन जगा आजारमुक्त. सुदृढ शरीर सांभाळूया, जीवन जगा आजारमुक्त. शेजारी लहान मुलामध्ये आनंददायी वेळ घालवावा. शेजारी लहान मुलांमध्ये आनंददायी वेळ घालवावा. रात्री दहा वाजेच्या सुमारास झोपून सात तास आराम करावा. <laughs> रात्री दहा म्हणजे साडेदहापर्यंत, दहा साडेदहाच्या सुमारास झोपून सात तास आराम करावा. अशा प्रकारे मी आपणापुढे आदर्श दिनचर्या सादर केली आहे. ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.